जिल्हा प्राथमिक शाळा चिंचोली निपाणी येथे आज आनंदनगरी निमित्त शालेय विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थासह भाजीपाला विक्री केली. गावातील प्रांगणात दुकाने, खाद्य बाजारपेठ थाटण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांचा खूप उत्साह होता. या मागचा उद्देश असा की स्वतः बनवलेले पदार्थ, फळभाज्या विद्यार्थी विकताना यातून गणिती ज्ञान होणे, नफा तोटा तसेच व्यवहार ज्ञान होणे अशा गोष्टी साध्य होण्यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये खरेदी विक्री, नफा तोटा व आत्मविश्वास तसेच बाजारपेठ चालवण्याचा आनंद विद्यार्थ्यांना मिळाला. दरवर्षी असा एक दिवस विद्यार्थ्यांचा बाल मेळावा भरवला जातो. चिंचोली गावातील ग्रामस्थ, पालक, माता भगिनी, लहान मोठे सर्वांनीच या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला. अवघ्या 2 तासात सर्व पदार्थ विक्री होऊन विद्यार्थ्यांना बऱ्या प्रमाणात नफा झाला. काही विद्यार्थ्यांनी 100 रुपयाच्या खाद्यपदार्थावर 150 ते 200 रुपये कमवले. छोट्या मुलांनी आपापल्या पद्धतीने खाद्यपदार्थ विक्रीस आणले होते. दुकानाची सजावट, दुकानाचे नाव, पदार्थांची विक्री किंमत असे फलक लावण्यात आले होते. कचरा कुंड्या सुद्धा ठेवण्यात आल्या होत्या. चिंचोली निपाणी येथील जिल्हा प्राथमिक शाळेला आज या विद्यार्थ्यांनी लावलेल्या स्टॉलमुळे बाजाराचे स्वरूप आले असून मोठ्या प्रमाणावर खाद्यपदार्थ घेण्यासाठी खूप मोठी गर्दी जमली होती.
आता यायला सुरुवात झालेली आहे. काय बाळा? कढी, भजे, जिलेबी, वा टक्कर, वा वा वा, टक्कर छान. पाटीने बनवली का तुम्ही? तुझ्याकडे काय बाळा? अननस या ठिकाणी विक्रीसाठी आहे. तुझ्याकडे काय बाळा? वा, हे छान बघा, रोल किती भारी बनवलेले बा, स्वतः घरी बनवलेले ढोकळा आणि रोल. आणि या ठिकाणी काही फळं, हे भाज्या, काय पकोडे आहे का, गुलाबजामुन, या ठिकाणी पोहे, चिवडा, पट्टी छानपैकी बनवलेले आहे. भेळ हिनं बोर आणि
बापरे.
वर ठेव प्लेट, अजून घे. हा बघ, 10 रुपयाचा ढोकळा, त्याच्यावर आता चिवडा टाकायचा आहे. शेव, बारीक शेव. हा मॅडमला, हा ओके ओके ओके. या ठिकाणी मॅडमला ढोकळा घेतलाय. सुंदर असा बाजार.